पटवारी संघ नागपूर उपविभाग शाखा अचलपूर यांच्यातर्फे आज चांदूर बाजार तालुक्यातील तलाठी संवर्गाच्या आर्थिक व सेवाविषयक मागण्यासंदर्भात तहसील कार्यालयातील सभागृहात सभा घेण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी उपविभाग शाखेचे अध्यक्ष राहुल इंगळे, अतिथी म्हणून जिल्हा शाखेचे उपाध्यक्ष भारत पर्वतकर, उपविभाग शाखेचे उपाध्यक्ष नरेश माडोदे, सचिव मेघाली अढऊ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सभा घेण्यात आली. या सभेमध्ये चांदूर बाजार तालुक्यातील तलाठी संवर्गाच्या विविध मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी तलाठी साजावर कोतवाल देण्यात यावे, नवीन लॅपटॉप प्रिंटर मिळण्यात यावे, निवडणुकीच्या कामाचा मेहनताना मिळण्यात यावा, PM किसानचे काम तलाठी संवर्गाकडून करण्यात येऊ नये, डेटा कार्डची रक्कम मिळणे, तलाठी रिक्त पदे तात्काळ भरणे, अतिरिक्त साजाचा मेहनताना मिळणे आदी विषयासह तलाठ्यांना येणाऱ्या वेळोवेळी अडचणीवर चर्चा करण्यात आली व लवकरच माननीय उपविभागीय अधिकारी व जिल्हाधिकारी महोदयांना मागण्यांचे निवेदन देण्याचे ठरले. यावेळी प्रामुख्याने तलाठी आशिष काळे, प्रतीक चव्हाण, हरीश तळकीत, प्रफुल्ल पाटील, संकेत घोरपडे, श्रीराम अर्डक, स्मिता लोखंडे, योगिता भागळकर, हर्षदा लव्हाळे, मंगला गरुडीकर, अर्चना कराडे यांच्यासह बहुसंख्य तलाठी हजर होते. हे मात्र विशेष.